आपल्यासोबत प्रदीपदादा सोळुंके सुद्धा आलेले आहेत आणि नेमका आज शहाजीराजे जयंतीचा मोठा उत्सव साजरा होत आहे, तर काय सांगाल जयंतीनिमित्त?
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे तसे दुर्लक्षित आहेत. खरं तर मुघल आणि आदिलशहाला दोघालाही एका वेळेस ज्यांनी पराभूत केले तो राजा दुर्लक्षित असावा, फार दुर्दैव आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन ज्यांनी बंगळुरूला आपलं राज्य स्थापन केलं, तिथे दरबार भरत होता, निजामाच्या गादीवर बसून मूर्त त्यांनी राज्यकारभार चालवला होता. शिवाजी महाराजांच्या अगोदर अनेकदा त्यांनी स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या महाराष्ट्राला किंवा आपल्या शिवप्रेमी माहित नाही, दुर्दैव आहे. हे वेरूळ दुर्लक्षित होतं, इथली गाडी माती गेली, दगड गेले, लोक सकाळी विधी उरकत होते. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी इथं लक्ष घालून एक जोरदार स्मारक इथं उभा केलं, त्यांचं अभिनंदन करायला आमच्याकडे शब्द नाही आहे. शहाजी राजांचा इथं पुतळा उभा राहिलेला आहे. आज मी एक शहाजी राजा स्वतः पुस्तक लिहिलंय मुद्दाम. इथल्या जयंतीचं मला आव्हान केलं होतं की तुम्ही पुस्तक लिहा. एक सुंदर 50-60 पानाचं पुस्तक मी लिहिलेलं आहे. शहाजी राजा माझ्या परीने न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शहाजी राजाचा अत्यंत प्रेरणादायी आणि दुर्लक्षित असलेला इतिहास या जयंतीच्या निमित्तानं समाजापुढे यावा एवढीच माझी अपेक्षा आहे.
तुमचं म्हणणं एकदम म्हणजे आता तुम्ही पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे शहाजी महाराजांवर, जसं की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा संभाजी राजे असतील, यांचा इतिहासही बऱ्याच प्रमाणामध्ये व्हायरल झाला आहे, पण शहाजी महाराजांकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि त्यांच्या समाधी असेल, जसं आता त्यांचं जन्मभूमी आहे ती दुर्लक्षित आहे, जिथं समाधी आहे ती दुर्लक्षित आहे, तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे यासाठी काय?
नाही, आता इथं किशोरभाऊ ते प्रयत्न करतायत, जिल्हा अधिकारी आहेत, कमिटीवर आहेत, बऱ्यापैकी आता झालेलं आहे, पण त्या मानानं अजूनही दुर्लक्षित आहे. या जयंतीला प्रचंड गर्दी पाहिजे, आजूबाजूच्या परिसराला याचं अजून महत्व कळेल नाहीये. म्हणून मी किशोर भाऊला इथल्या सर्व आयोजकांना नेहमी सांगतो की तुम्ही नेमकं जयंतीशी आम्हाला बोलता, त्याच्या अगोदर 8-10 दिवस आपण सगळे मिळून फिरू, या परिसरामध्ये जनजागृती करू आणि इथल्या लोकांना या गडीचं महत्व सांगितलं तर आपोआप गर्दी वाढेल. म्हणून अजूनही गर्दी इथं वाढत नाहीये, हे खरं तर आमच्या सगळ्याच्या दृष्टीने अपयश आहे आमचं. म्हणून ही गर्दी वाढण्यासाठी पुढच्या वर्षी काही करता येईल का, कारण हे आयोजक आम्ही करणं योग्य नाहीये ते, म्हणून त्यांना काहीतरी वेगळाच गैरसमज होईल. पण त्यांनी पुढाकार घेऊन आम्हाला बोलवलं तर आम्ही आमचं डिझेल पाणी जाळून गावगाव फिरून लोक इथं कसं आणता येईल आणि इथलं महत्व कसं वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढा शब्द या निमित्तानं देतो.
सध्या औरंगजेबाच्या कबरीवरनं खूप मोठा वाद होतो आहे आणि समाजामध्ये पुन्हा एकदा वाद निर्माण झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
औरंगजेबाची कबर आता खेडकर साहेबांनी तसं औरंगजेबाची कबर तिथं जी खुलताबादला आहे त्यांच्या गुरुच्या बाजूला असावी त्यांची अपेक्षा होती. दुसरी गोष्ट, तो क्रूर आहे, त्याची कबर पाडली पाहिजे, कोणी मान्य करील, पण माझं म्हणणं ही कबर बघायला गेलं पाहिजे. कारण पोराला सांग हे कोण आहेत, औरंगजेब. काय केलं हा औरंगजेब आहे, याने एका एका वर्षात आदिलशाही कुतुबशाही गाडली, मराठ्यांचं राज्य गाडीन म्हणला 27 वर्ष राहावं लागलं, त्याला गाडता आलं नाही, उलट त्याला इथं दफन व्हावं लागलं. आणि मग पोराला वाटतं अरे बापरे आपले पूर्वज एवढे कर्तबगार होते का, ते कबरी करून वाटले. आणि मुसलमानही त्या औरंगजेबाच्या बाजू इथं महाराष्ट्रातले घेत नाहीयेत. आता सगळे पेटून वातावरण निर्माण केलं, त्याला मुसलमान तरी काय करणार, मग कोणतरी आपला नेता त्याला वाटायला लागतं. अशा प्रकारचं जाणून बुजून हे चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे, यात राजकारण हे 100% असं मला वाटतं.